नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज दोडक्याची भाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 मध्यम आकाराचे दोडके, अर्धी वाटी भिजवलेली मठाची डाळ. मठाची डाळ अर्धा तास पाण्यात भिजवून घेतली. पाववाटी बारीक केलेले सुके खोबरे, पाववाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 4-5 हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त. आपण लाल तिखटही टाकू शकतो. अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक पळी तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त. अर्धा कप पाणी. आता आपण दोडके किसून घेऊ. दोडके किसण्याआधी दोडक्याची चव घेऊन बघायची. कधी कधी दोडके कडू असतात. दोडक्याचा देठ मोडून चावून बघायचा. कडू लागलंच तर दोडक्याची भाजी बनवायची नाही. आपले दोडके चांगले आहेत. दोडके कोवळे असल्याने त्यात शिराळी नाही, म्हणून पूर्ण दोडका किसून घेऊ. याप्रमाणे दोडके किसून घ्यायचे. दोडका किसून झाला. आता भाजी बनवू. एक पळी तेल टाकलं. तेल आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. लसूण टाकला. हिरव्या मिरच्या टाकल्या. जिरे टाकले. हिंग टाकला. खोबरे टाकले. मीठ टाकलं.
हळद टाकली. भिजवलेली डाळ टाकली. गॅस फुल केला. डाळ परतून घेऊ. धने पावडर टाकली. कोथिंबीर टाकली. यातच आपल्याला दोडक्याचा किस टाकायचा. दोडक्याचा किस परतून घ्यायचा 1 मिनिटापर्यंत. दोडक्याचा किस परतून झाला. यात थोडं पाणी घालायचं. अर्धा कप पाणी घेतलं. अर्ध्या कपापेक्षा कमी पाणी घालते. पाणी मिक्स करून घेतलं. गॅस मंद केला. कुकरचं झाकण लावून घ्यायचं. एक शिटी झाली की गॅस बंद करायचा. मंद गॅसवर भाजी शिजवल्याने भाजी करपत नाही.
एक सिटी झाली, गॅस बंद करू. 5 मिनिट झालेत, आपली भाजी शिजलेली असेल. कुकर उघडून घेऊ. आपली भाजी शिजलेली आहे. आपली भाजीची डिश तयार आहे. थोडी कोथिंबीर टाकली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.